नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. दहशतवाद हा जागतिक समाजमनात खोलवर परिणाम करणारा विषय आहे. भारतानेही स्वातंत्र्यापासून आतापर्यंत अनेक दहशतवादी हल्ल्यांचा सामना केला आहे, ज्यामुळे सामाजिक, मानसिक आणि सांस्कृतिक स्तरांवर गंभीर परिणाम झाले आहेत. मुंबई 2008, दिल्ली 2011 आणि पुलवामा 2019 यांसारख्या हल्ल्यांनी लोकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण केलेली होती. सार्वजनिक ठिकाणे, बाजार, रेल्वे स्टेशन्स यांसारख्या ठिकाणी सतत धोक्याची जाणीव असायची. हल्ल्यांनंतर विशिष्ट समुदायांना लक्ष्य केले जाण्याच्या घटनांमुळे सामाजिक ऐक्याला मोठा धक्का बसला. यामुळे धार्मिक आणि सांप्रदायिक तणाव वाढला गेला. दहशतवादी हल्ल्यांमुळे अनेक नागरिकांमध्ये post traumatic stress disorder PTSD सारख्या मानसिक समस्या उद्भवल्याची उदाहरणे आहेत. विशेषतः हल्ल्यांत सहभागी लोकांचे साक्षीदार किंवा पीडितांच्या कुटुंबियांवर याचा दीर्घकालीन परिणाम होतो. दहशतवादी हल्ल्यांनंतर भारतीय समाज अनेक वेळा एकजुटीने उभा राहिला आहे. 26/11च्या हल्ल्यांनंतर मुंबईकरांनी दाखवलेली सहनशीलता आणि एकता याचं उत्तम उदाहरण आहे. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी जनता जागृत असली की सरकार आणि सैन्याचा विश्वास वाढतो. पण काही वेळा विरोधी पक्षातील राजकारण्यांचा संकटकाळी राजकीय पोळी भाजण्याच्या उद्देशाने केलेल्या वक्तव्यांचा भारतीय समाजमनावर घातक परिणाम होत असतो. कधी हे राजकीय पक्षांचे नेते सरकार आणि सैन्यदलावर शंका उपस्थित करून आपले वैचारिक दारिद्र्य दाखवत असतात. यात त्यांचे कार्यकर्तेही विविध माध्यमांतून भारतीय समाजमनात विष कालवण्यात अग्रेसर असतात. सर्व काही सत्य डोळ्यासमोर असताना दहशतवादी विचारसरणीवर तुटून पडण्याऐवजी ते सरकार व सुरक्षा यंत्रणावर गंभीर आरोप करत नकळत दहशतवाद्यांना पाठिंबा देत राहतात. पहलगाम घटनेत दहशतवाद्यांनी फक्त हिंदू समाजातील लोकांना मारण्याच्या हेतूने पर्यटकांना धर्म विचारला, शंका असेल त्यांना कलमा पढायला लावला, तर काही जणांच्या सुंता झाली आहे का तेही तपासले. हल्ल्यातील पीडितांनी घडलेली खरी आपबीती समाजमाध्यमांद्वारे जगासमोर मांडलेली असताना काही विशिष्ट पक्षांचे नेते, कार्यकर्ते भाईचाराचा तुणतुण वाजवताना दिसत आहेत. काय मिळत असेल अशी सारवासारव करून या हरामखोरांना हे देवच जाणे. हे मानवतेला काळीमा फासणारे दहशतवादी समोरून हल्ले करतात, परंतु आपलीच नालायक बांडगुळे नेहमी या दहशतवाद्याला धर्म नसतो ही पुंगी वाजवत असतात. आता ही राजकीय हेतूने प्रेरित असलेली पुंगी आपल्या नरडीचा फास बनत चालली आहे. तिला उखडून फेकावीच लागेल. दहशतवादी आणि त्यांचे मास्टरमाइंड शोधण्यासाठी सेना आणि सरकारच्या पाठीशी ठाम उभे राहूयात. धन्यवाद.